आता मम्मी लाडू आपले झालेले रेडी.
हम्म.
मध्ये वाटून घेणार आहे.
बारीक करायचं.
तर गाईज, तुमचं ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत आहे. आणि आज लाडूची रेसिपी घेऊन आले तुमच्यासाठी, मेथीचे लाडू. तुम्हाला खसखस, जायफळ, पिस्ता, काजू, बदाम, पंपकिन सीड्स आणि मनुके.
पिस्ता आणि मनुके. हम्म.
बघा, खारीक पावडर येते, खोबरं किसलेलं आणि मकाना.
खोबरं.
हे काय मम्मी?
मेथी भाजली आणि तुपात दोन दिवस ठेवली मुरत, भाजून मिक्सरमध्ये.
आणि गव्हाचं पीठ आणि काय डिंक, हे गूळ आणि हा रवा.
डिंक आणि रवा. हे तूप आहे. आता आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे.
हे लाडू खूप पौष्टिक असतात ना मम्मी?
हम्म.
थंडीच्या दिवसात खायचे असतात मेथीचे लाडू. ते की कडू असतात पण चांगले असतात.
ते हे करत ठेवलं तर एवढं कडू नाही लागत. दोन दिवस त्याची पावडर करून आहे ना, मेथी भाजून
याची पावडर करून
मेथीची
मेथीची कारण आपण ह्याच्यात टाकणार तुपामध्ये. ते पण थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला. मकाना आपण भाजून घेतलेला आहे आणि आम्ही मागचा व्लॉग केला तसं पण लाडू बनवणारच होती मम्मी, तर विचार केला हा रेसिपी टाकू तुम्हाला. त्यामुळे बघा, इथे आहे खोबरं, हे आपण भाजणार आहे. खोबरं आहे तर आपण ह्याच्यात ते पण भाजून घेणार आहे. काय भाजते मम्मी. आणि कुकी पण बसलेली इथे. आम्ही किचनमध्ये असलो का कुकी असायलाच पाहिजे, इथेच येऊन बसणार ती. तर आपण तूप टाकून घेणार अजून भाजून घेणार. तर बघा, हे भाजून झालेलं आहे. आता आपण त्याच्यात खसखस टाकणार आहे.
खसखस थोडी भाजून घ्यायची.
हे दोन्ही एकत्र भाजून घ्यायचे. खारीक पावडर का?
हम्म.
तर बघा, इथे आहे खारीक पावडर, ती पण आता त्याच्यात भाजून घेणार आहे. भाजायचं नाही का?
हा, थोडी तुपात काढायची,
हे बघा, भाजून झालं. आता आपण त्याच्यात खारीक पावडर टाकणार आहे. ह्याच्यामध्ये भाजायला हे पण भाजून घ्यायचं आपल्याला. खारीकची पावडर आपण भाजलेली इथे. डिंक पण अजून भाजायचे आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये.
तळायचा.
हा डिंक तळायचा आहे. तूप टाकणार आहे. टाकलेले आता. आता आपल्याला डिंक तळून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये, तुपामध्ये.
बघा खिडकीमधून ते तापलेले गरम झालेले. आता मी डिंक तळण्यासाठी टाकलेले बघा. तर आता बघा हे एवढं बाकी अजून झाले, मी दाखवते तुम्हाला. त्यानंतर हे बघा, हे तूप वापरलं पण गोवर्धन त्याचं हाताला कुकी ये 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 कुकी बसून बघते मला. फुलाचं काय करते ही कुकी बघ कशी बघते,
पीठ आपल्याला भाजायचं.
मला दाखवते. हे बघा हे डिंक तळलेले आपण सगळे तळून. आता गव्हाचं पीठ ना मम्मी
हम्म. टाक, तूप टाक थोडं.
बघा इथे तूप टाकलेलं आहे. आता गव्हाचं पीठ तुपामध्ये हे पण भाजून घ्यायचं आपल्याला.
हम्म.
गव्हाचं पीठ आपल्याला जास्त प्रमाणात भाजायचं आहे.
गव्हाचं पीठ आणि रवा
आता ह्याच्यामध्ये आपण हे टाकणार आहे. काय मम्मी,
मेथी तुपात टाकते भिजत. मेथीची पावडर करून मेथी चांगली भाजून घेतली आणि दोन दिवस तुपात भिजत टाकली.
हे पण भाजून घ्यायचं ना.
हम्म हम्म. हे पण पिठात आणि रव्यात.
हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय सगळं.
ते पाक करायचं त्याचा. आता पाक करायचा.
हा गूळ फक्त राहिला आता.
पाक करायचा. ते जायफळ किसायचे ते
हे जायफळ पण किसून घ्यायचं आपल्याला.
आहे थंड करत ठेवायचे.
ताटात ना मम्मी.
गुळाचा पाक करायचा.
पण गूळ पण टाकलेला आहे. ते पण थोडंसं भाजून.
ते घे तू थोडंसं टाक.
आणि माझे कुकू आणि कुका, काय पाहिजे कुकूला?
हे सगळं मिक्सरमध्ये दळायचं.
कुकी काय पाहिजे तुला? काय पाहिजे कुकी? जेवली ना तू? ना कुकी जेवली. कुकी ठुमका कशी मारते तू ठुमका?
हे बघा विरघळलं आता हे मिक्सरमध्ये दळायचं.
हाय. हे बघा, हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. हे सगळं दळून घेते, नंतर मी दाखवते तुम्हाला, भेटू नंतर. तर हे बघा, आपण इथे सगळे दळून घेणार आहे. बारीक दळायचं बघा, थोडं जाडच ठेवायचं, जास्त बारीक नाही करायचं.
जास्त नको दळू, दोनदाच फिरव, बारीक होते पीठ होते. हम्म. जाडच ठेव, जाड असलं ना बरं वाटतं खायला.
बघा असं करायचं आपल्याला, थोडं जाडच ठेवायचं, जास्त बारीक नाही. आपलं झालेलं आहे वाटून. आता आपण ह्याच्यात गूळ टाकणार आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलं. हे बघा, हे बघा, हे सगळं मळून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. मिक्सरमध्ये वाटायचं, थोडं जाड ठेवायचं आणि मळून घ्यायचं.
बघ थोडंसं तुला गोड करा अजून.
मम्मी किती कडू आहे,
नाही ते लागतं तसं. गूळ टाकू ना थोडंसं,
म्हणजे काय कडू आहे दादा, दादा खाऊन बघ. अरे एवढं तोंड
टाकू का गूळ?
मग डायरेक्ट किती ते करतो
नाही ग, जाऊ दे, काय जाऊ दे, एवढी मेहनत घेत.
तुला काय मेहनत खूप छान टेस्टी.
आलं माझ्याकडे दे गूळ थोडंसं. ते पहिले करायची इथे बसून.
हम्म.
तू बसते का इथे? देऊ खुर्ची.
बसून येणारच नाही.
खाली बसून करणार.
हो, इथंच.
उभं राहून बाई.
हम्म. बाई.
कसं करायचं असं?
बस.
बनवलं मम्मीने लाडू. लाडू केले. पूर्ण झाल्यावर मी दाखवते परत. बघा लाडू आपले झालेले रेडी. आणि आपली कुकी कुकी ऐ ऐ हा बघा वरून बघा अभ्यास करतोय, जास्तच अभ्यास करतोय बघा.
हे बघा, इथे बघा, इथे एवढे लिहिले.
उद्या मागितलंय ना
इथे हा उद्या मला कंप्लीट करून द्यायचे आहे.
तुझे हँडरायटिंग बघा.
बघा, इथे लिहिले, हँडरायटिंग हँडरायटिंग नाही, मला स्पीडमध्ये लिहायचं आहे. बघा, एवढा ते लिहिलं आहे मी. मला यात टोटल ऐंशी पेज करायचे. ते करतो हळूहळू. ओके.
आणि आपले लाडू रेडी आहे.